AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील डांग सौंदाणे येथील शेतकरी तुकाराम अंबर बागुल यांच्या शेतात वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात एक बिबट्या गुरुवारी पहाटेच्या सुमारास अडकला. गेल्या काही दिवसांपासून परिसरात बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तुकाराम बागुल यांच्या कोंबड्या व कुत्र्यांवर बिबट्याने हल्ला केल्यानंतर त्यांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगानं आठवड्याभरापूर्वी पिंजरा लावण्यात आला आणि अखेर बिबट्या अडकला. यापूर्वीही बुधाटे गावात दोन बिबटे पकडण्यात आले असून त्यांना वन विभागानं गुजरात सीमेजवळ जंगलात सोडलं होतं. अडकलेला हा बिबट्याही त्याच पद्धतीनं सोडण्यात येणार असल्याची माहिती वनपाल सुदाम पवार यांनी दिली आहे. दरम्यान शेतकरी तुकाराम बागुल यांनी अजून एक बिबट्या परिसरात फिरत असल्याचा संशय व्यक्त केलाय. त्यामुळे तिळवण इथं लवकरच पिंजरा लावण्यात येणार असून त्यानंतर तो पुन्हा बुधाटे इथं हलवण्यात येईल, असंही पवार यांनी स्पष्ट केलं आहे.